Mesh rashi. ज्योतिषशास्त्रानुसार Mesh rashi ही राशीची पहिली रास आहे. या राशीचा स्वामी ग्रह मंगळ. Mesh rashi ही पूर्व दिशेचे प्रतीक मानली जाते. अश्विनी नक्षत्राचे चारही चरण आणि कृतिकाचा पहिला चरण हा Mesh राशीमध्ये येतो. ज्योतिषशास्त्रानुसार मुलाच्या जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत असतो त्या व्यक्तीची Rashi म्हणतात. या राशीचा स्वामी ग्रह मंगळ असल्याने या लोकांवर मंगळाचा प्रभाव असतो. मंगळ हा जीवनात शौर्य आणि उत्साहाचा कारक मानला जातो. Mesh राशीत जन्मलेल्या व्यक्ती ह्या खूप सुंदर, आकर्षक आणि कलात्मक असतात. हे लोक स्वतंत्र विचार करणारे असतात. काय बरोबर आणि काय चूक आहे या विषयावर त्यांचा स्वतःचा दृष्टिकोन आहे. त्यांच्याकडे नेतृत्व क्षमता असते. या लोकांना कोणाच्याही मार्गदर्शनाखाली राहणे आवडत नाही. ते स्वतःचा मार्ग स्वतः ठरवतात. हे लोक धोक्यांना घाबरत नाहीत. ज्योतिषशास्त्रानुसार Mesh राशीच्या लोकांचे भाग्य त्यांच्या आयुष्याच्या सोळाव्या वर्षी, बावीसाव्या वर्षी, अठ्ठावीसव्या वर्षी, बत्तीसाव्या वर्षी आणि छत्तीसाव्या वर्षी उगवते. या काळात त्यांची सर्व कामे यशस्वी होतात. त्यांची आर्थिक स्थिती चांगली राहते. Mesh राशीच्या व्यक्ती या धार्मिक वृत्तीच्या असतात. कोणत्याही धार्मिक विधी आणि उत्सवात ते पूर्ण सहकार्य करतात. ते शरीर, मन आणि पैसा देऊन स्वतःला पूर्णपणे समर्पित करण्यास तयार असतात. परंतु ते दूरदृष्टी असलेले, धीराचे आणि वेदना सहन करण्यास सक्षम असल्याने त्यांचे शत्रू त्यांच्याकडून दबले जात राहतात. जीवनातील अडचणी देखील दूर होत राहतात आणि एक दिवस येतो जेव्हा ते त्यांचे ध्येय साध्य करतात. या राशीचा स्वामी मंगळ कुंडलीत बलवान किंवा कमकुवत असल्याने वर उल्लेख केलेल्या राशीचे गुण आणि दोष एखाद्या विशिष्ट व्यक्तीसाठी कमी अधिक प्रमाणात असू शकतात. Mesh राशीच्या लोकांना व्यवसाय आणि भागीदारीच्या कामात यश मिळते. नोकरी करणाऱ्यांना उच्च पदे मिळतात. असे लोक अभियंते, वकील, डॉक्टर आणि सैन्य आणि पोलीस विभागातील महत्त्वाच्या पदांवर प्रतिष्ठित असतात. या राशीच्या लोकांचे सौभाग्य आयुष्याच्या पहिल्या आणि शेवटच्या टप्प्यात असते. Mesh राशीचे लोक हे नेहमी स्वतःबद्दल जागरूक असतात. राशीची पहिली रास असल्याने या राशीच्या लोकांचे वर्तन लहान मुलांसारखे असते. ते कोणत्याही भीतीशिवाय स्वतःमध्ये हरवलेले असतात. Mesh राशीचे खास वैशिष्ट्य म्हणजे या लोकांना काम करायला आवडते. त्यांना आराम करायला आवडत नाही. ते शिकण्याबाबत खूप जागरूक असतात. जेव्हा जेव्हा त्यांना एखादी नवीन कल्पना किंवा युक्ती कळते तेव्हा ते लगेच ती प्रभावी करण्याचा प्रयत्न करू लागतात. त्यांना त्यांचे मत इतरांना सांगण्यात खूप आनंद मिळतो. गरजेनुसार ते स्वतःसाठी वातावरण तयार करतात आणि प्रत्येक जण त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देतो. Mesh राशीचे लोक खूप मेहनती असतात. ते कोणत्याही किमतीत त्यांच्या इच्छा पूर्ण करतातच. ते खूप स्वाभिमानी असतात. Mesh राशीचे लोक टीट फॉर टॅट या तत्वावर विश्वास ठेवतात. ज्याप्रमाणे मुलाच्या स्वभावामुळे कोणीही दुखावले जात नाही किंवा कोणीही त्याला स्वार्थी म्हणत नाही, त्याचप्रमाणे या राशीच्या लोकांच्या स्वभावावर सर्वजण आनंदी असतात आणि त्यांना कधीही विरोध करत नाहीत. या राशीचे लोक त्यांच्या सौम्य स्वभावाच्या आधारे त्यांचे सर्व काम पूर्ण करतात आणि सर्वांचे हितचिंतक राहतात.
ते त्यांच्यावर केलेले उपकार कधीही विसरत नाहीत. ते नेहमीच त्यांना मदत करणाऱ्यांना पाठिंबा देतात. त्यांचा राग सहन करणे आणि रागाच्या वेळी त्यांचा सामना करणे हे प्रत्येकाचे काम नाही. ते नेहमीच निर्भय राहतात. जरी त्यांचा विरोधक त्यांच्याशी हस्तांदोलन करत असला तरी ते सर्व जुन्या तक्रारी विसरून त्यांच्याशी हस्तांदोलन करतात. त्यांच्या स्वभावामुळे हे वैशिष्ट्य आहे, ते शांत होताच रागवतात. हे सकारात्मक विचार करणारे असतात. भविष्याकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन खूप चांगला असतो. ते स्वतःवर खूप विश्वास ठेवतात. नफा मिळवण्यासाठी ते कधीही खोटेपणाचा अवलंब करत नाहीत. त्यांचा स्वभाव नेहमी सारखाच राहतो. ते त्यांच्या मनात काहीही लपवत नाहीत. ते जसे आहेत तसेच दिसतात. आयुष्यातील कठीण काळातही ते त्यांच्या मूळ स्वभावाशी प्रामाणिक राहतात. एखाद्या शक्तिशाली व्यक्तीने दबाव आणला तरीही ते आपला राग गमावत नाहीत आणि स्वतःवर नियंत्रण ठेवतात. रागाच्या भरातही ते ओरडत नाहीत. ते स्वतःमध्ये अनेक गुण लपवलेले ठेवतात. ते अत्यंत उत्साही असतात आणि त्यांच्या दृढ विश्वास असतो. ते कोणत्याही प्रतिकूल परिस्थितीला दृढ निश्चयाने सुंदरपणे तोंड देतात. बहुमुखी प्रतिभा समृद्ध असलेले ते सर्व गुणांमध्ये आघाडीवर असतात. मंडळी, जेव्हा ते दुसऱ्या मेष राशीच्या संपर्कात येतात, म्हणजे मेष राशीची व्यक्ती ही मेष राशीच्या संपर्कात येते, तेव्हा ते त्यांच्या शारीरिक स्वरूपाने आणि गुणाने प्रभावित होतात आणि त्यांना स्वीकारण्याचा प्रयत्न करतात. मेष राशीचे लोक स्वभावाने हुशार आणि खूप बुद्धिमान असतात. त्यांच्या नाक आणि भुवया यांच्यातील भाग सहसा थोडासा उंचावलेला असतो. त्यांना कोणत्याही कामात पुढे राहणे आवडते. अगदी कठीण परिस्थितीतही ते त्यांच्या क्षमतेच्या जोरावर विजयी होतात. त्यांच्या स्वभावात लोभाचा अंशही नसतो. जर त्यांनी कोणतेही काम करण्याचा प्रयत्न केला तर ते यशस्वी होईपर्यंत ते शांत बसत नाहीत. प्रेमात मेष राशीचे लोक त्यांच्या प्रेयसीवर उदार प्रेमाचा वर्षाव करू शकतात, कधीकधी अतिरिक्त प्रेम देखील. मेष लग्नाच्या लोकांना डोकेदुखी, विशेषतः डोकेदुखी, उष्माघात, मज्जातंतू वेदना आणि नैराश्याचा धोका असतो. मेष लग्नाच्या लोकांना आजारातून खूप लवकर बरे होता येते. तुमच्या ऊर्जेची पातळी कधीकधी मोठ्या प्रमाणात चढ उतार होते आणि म्हणूनच तुम्ही तुमच्या आहाराची काळजी घेतली पाहिजे. उच्च रक्तदाब इत्यादी आजारांपासून तुम्ही सावधगिरी बाळगली पाहिजे. मंडळी, मेष राशीच्या व्यक्तींचा स्वभाव आणि गुणधर्म पाहता मेष राशीच्या जातकांचे यश स्वयंभू पद्धतीने म्हणजे स्वतःच्या ताकदीवर मिळवलेले असते. वेगवेगळी आव्हाने स्वीकारणे आणि ती यशस्वी करणे यांना आवडते, पण आवडीनिवडीबद्दल यांच्या भूमिका ठाम असल्यामुळे बऱ्याच वेळा गैरसमज ओढवून घेतले जातात. या व्यक्ती आक्रमक, धार्मिक व गूढ गोष्टींकडे वळणाऱ्या असल्या तरी त्यांची त्यागाची भावना चांगली असते. त्यांच्यात नेतृत्वाचे गुण चांगले असतात.
त्यांच्यात नेतृत्वाचे गुण चांगले असतात. धाडसी असणाऱ्या या व्यक्तींना नेतृत्व गुण किंवा समूहाचा लीडर व्हायला आवडते. तापटपणा व रागीट अशा या व्यक्तींना खोटेपणा सहन होत नाही व जशास तसे उत्तर देण्याची आणि हजरजबाबीपणा हा यांचा गुणधर्म असतो. प्रामाणिकपणा, नैतिकता अशा गुणांबरोबर या व्यक्ती पारंपरिक वृत्तीच्या असतात. प्रशासकीय क्षेत्रात, पोलीस दल अशा क्षेत्रात प्रामुख्याने मेष राशीच्या व्यक्ती दिसून येतात. कुंडलीत ग्रहांची शुभ स्थिती असली तरच या क्षेत्रात त्यांचे करिअर होते. मेष राशीच्या व्यक्ती प्रशासकीय क्षेत्राबरोबरच संरक्षण दलातही दिसतात. या राशीच्या दशमात शनीची मकर रास येते. मकर रास दशमात असणाऱ्या व्यक्ती करिअरसाठी खूप परिश्रम घेणाऱ्या असतात. व्यवसायात असो की नोकरी, दोन्हीकडे त्या खूप मेहनत व भरपूर कष्ट घेतात. कष्टाळू व्यक्ती असतात. या दशमाचा स्वामी शनी सहाव्या स्थानात असेल तर या व्यक्ती साधारणतः नोकरी करणाऱ्या दिसून आल्या आहेत. कारण शनी हा सेवावृत्तीचा ग्रह असून शनी अन्य ठिकाणी असणाऱ्या व्यक्ती क्वचितच नोकरी करणाऱ्या दिसतील. त्या व्यक्ती व्यवसायामध्ये वावरताना दिसतात. स्वतंत्र व्यवसायाची धारणा यांच्यात रुजलेली असते व बऱ्याच वेळा नोकरीऐवजी व्यवसायाकडे यांचा कल राहतो. शनी जसा सेवावृत्तीचा कारक असतो व तशी स्टील उद्योगासाठी सुद्धा त्याची महत्त्वाची भूमिका असते. खाण उद्योग किंवा दगडाच्या खाणी यांचा व्यवसाय तसेच मातीशी संबंधित उद्योग हे सुद्धा मेष राशीच्या व्यक्ती करू शकतात. सिमेंट आणि स्टील यांच्या संबंधातून येणारा बांधकाम उद्योग हा सुद्धा मेष राशीच्या व्यक्तींसाठी करिअरसाठी फायदेशीर ठरतो. जमीन ही तर मंगळाच्या आधिपत्याखाली असते, त्यामुळे जमीन प्रॉपर्टी संबंधीचे व्यवसाय अर्थात जमिनीचे व्यवसाय, रस्ते तयार करणे, इमारती बांधणे तसेच सोन्याचे व पंचधातूचे दागिने किंवा पंचधातूच्या मूर्ती करण्याच्या कारागिरीचा व्यवसाय या राशीच्या व्यक्तींना करायला हरकत नाही.